परभणी जिल्हा दौऱ्यावर आपण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत. काय शिवसेनेची परिस्थिती आहे मराठवाड्यात?
आज परभणीचा दौरा हा येथील स्थानिक लोकांनी पीपल एज्युकेशन सोसायटीला मी जे काही पाचशे कोटी रुपये दिलेत त्या संदर्भात त्यांनी जाहीर सत्कार ठेवलेला आहे. त्याचबरोबर शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन आहे, इतर अनेकांच्या भेटीगाठी आहेत. परंतु येणारी निवडणूक या याबद्दल सुद्धा येथील पदाधिकाऱ्याबरोबर चर्चा करायची. आमचं सर्वीकडं एकच सांगणं आहे की आपण महायुतीमध्ये निवडणूक लढू, परंतु जर तसं झालं नाही तर तेथील स्थानिक पदाधिकाऱ्याला आम्ही पूर्ण अधिकार दिलेले आहेत, तो त्याच्यावर निर्णय घेईल आणि वरिष्ठाला कळवेल.
आज मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भाजपच एक नंबरचा पक्ष राहील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये.
बघा, प्रत्येक पक्षाचे नेते हे आपला पक्ष एक नंबरचा असावा किंवा राहावा असं जर विधान केलं असेल तर त्या गैर काहीच नाही. आम्हालाही आमचा पक्ष एक नंबरवर न्यायचा आहे, आम्हीही प्रयत्न करतोय, प्रत्येक पक्ष असा प्रयत्न करत असतो. म्हणून त्यांनी केलेल्या विधानाला काहीतरी वेगळं काही विधान केलं असं समजण्याचं काहीच कारण नाही.
उद्धव ठाकरेंनी थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि बिहार निवडणुकीवरून म्हणाले ते की तेजस्वी यादव यांच्या सभांना प्रचंड गर्दी होती, तर भाजपच्या सभांना खुर्च्या रिकाम्या होत्या, पण तरी पण त्यांचा विजय झाला. तर लोकशाही धोक्यात आहे असं त्यांचं म्हणणं.
असं नसतं कधी. गर्दी होणं आणि मतामध्ये परिवर्तन होणं हा वेगळा विषय असतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक नेते आहेत, त्यांच्यावर अनेक गर्दी त्यांच्या सभेला असते, परंतु त्यांचे उमेदवार निवडून न आलेले आपण महाराष्ट्रात पाहिलेले आहेत. म्हणून असा अंदाज लावणं किंवा असे विधान करणं उद्धव साहेबांसारख्या माणसाला शोभत सुद्धा नाही.
त्यांनी पुन्हा एकदा बोगस मतदार पासष्ट लाख मतदार वळवले असाही आरोप केला निवडणूक आयोगावर.
बोगस मतदार, ईव्हीएम घोटाळा, मतचोरी हे असे सर्व आरोप केल्याने तुमच्या पराभवाचं रूपांतर हे विजयात होणार नाही. म्हणून कशासाठी तुम्ही हे करताय? तुम्हाला तुमची ताकद आता लोकांना कळालेली आहे आणि लोकांनी तुमची जागा दाखवलेली आहे.
आदित्य ठाकरे तर थेट म्हणाले की आता भाजपने अमेरिकेची निवडणूक लढवली पाहिजे.
आदित्य ठाकरेला म्हणा फक्त आता बांद्रा आणि वरळी सांभाळ, त्यापेक्षा वर जाय बोलणं हे त्याच्यासाठी योग्य नाही.
मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढते, तर
काँग्रेस यांच्याबरोबर राहणारच नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की काँग्रेस ही कधीही उबाठाबरोबर राहणार नाही. एक मजबुरी म्हणून केलेली ती माहिती, त्यांची ती महाआघाडी ती आता कधीच संपलेली आहे आणि म्हणून ह्या येणाऱ्या सर्वच निवडणुका काँग्रेस स्वबळावरच लढेल.
कुठंतरी उद्धव ठाकरे फसले का काँग्रेससोबत जाऊन?
ते फसू नये म्हणून आम्ही त्यांना वारंवार विनंत्या केल्या होत्या, वारंवार सांगितलं होतं, परंतु त्यावेळेला सत्ता ही डोक्यात गेल्यामुळं त्यांनी आमचं ऐकलं नाही. परिणाम त्यांना आता दिसत आहे.